पुण्यामध्ये पब संस्कृती नकोच असं म्हणत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पुण्याच्या गुडलक चौकामध्ये एक सही संतापाची ही सह्यांची मोहीम घेतली जाते. या मोहिमेच्या माध्यमातून पब नकोच अशा प्रकारची भूमिका जी आहे ती मनसेने घेतलेली आहे आणि या ठिकाणी कलाकार जे आहेत, कलाकार कट्ट्यावरचे, ते मोठ्या प्रमाणात सह्या करताना दिसतात. या कलाकारांशीच आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल काका, तुम्ही सुद्धा या ठिकाणी सही केलीत आता, काय नेमकी भूमिका मांडताय एक कलाकार म्हणून?
कलाकार म्हणून खरं सांगायचं झालं तर पहिल्यांदा कलाकार मी सुद्धा एक नागरिकच आहे, या भारताचा एक सुपुत्र आहे, या पुण्याचा एक जनक आहे. पण जे आत्ता चाललंय त्याच्याबद्दल इतकं वाईट वाटतंय की मला आता 72वं लागलंय, या 70 वर्षात मी कधी असं बघितलेलं नव्हतं आणि ते बघून वाईट वाटतंय. पण हे नुसतं वाईट वाटून जमणार नाहीये, ह्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा झाली पाहिजे. मग आता ही सुधारणा करायची म्हणजे कोणी करायची? माझ्यापासून सुरुवात झाली पाहिजे. म्हणजे आपल्या सरकारनं, जो कोणी सरकार चालवणार आहे, सरकार जनतेसाठी जे कोणी करणारे आहेत त्यांनी पहिली ही सुरुवात केली पाहिजे, तर ते वरचं खाली येईल. पाणी वर टाकलं तर झिरपत खाली येतं. पण ही सुरुवात करताना चांगली करावी, म्हणजे खालच्या भांड्यामध्ये स्वच्छ पाणी दिसेल. हे असं पबन फिबन दारूच्या अड्डे न्याचे अड्डे नकोयत आपल्याला. ही आपली भारतातली संस्कृतीच नाहीये मुळात. हिंदू राष्ट्र, हिंदू म्हटल्यानंतर सगळ्या देवदेवता आपल्या समोर येतात. हे कुठून आलं? हे पब नावाचं भूत, दारू नावाची मागं आपल्याकडे आकाबाई लागली कशी, हे आपल्याला नकोय. हे जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्या पुण्यातली, भारतातली लहान मुलं बाळं कोणी सुधारणार नाहीयेत. हे नकोय. माझं एकच मत आहे, व्यसनं कुठलीच नको. चांगली व्यसनं लावा ना, नाहीयेत का? खूप आहेत. हे कशाला पाहिजे? यांनी काय काय होतंय बघितलं आणि कालची परवाची उदाहरण, आजही उदाहरण आहे, रोज तेच बघायला मिळतं. मग हेच बघत आपण संपायचं का? त्यातनं काय मिळणार आहे? आउटपुट काय? चांगलं आहे का वाईट आहे? वाईटच आहे. आपल्याला वाईट नको, आपल्याला चांगलं पाहिजे. चांगलं जर काहीतरी घडवायचं असेल तर पुणेकर लोकांनी, प्रत्येक व्यक्तीनं चांगलं काय आणि वाईट काय याचा विचार करून वागावं आणि बोलावं, असं माझं मत आहे.
सध्याची तरुण पिढी जी आहे ती व्यसनाधीनतेकडे कुठेतरी खूप वळताना दिसतीये, तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
मुळात मी शिक्षक पण आहे, एक चित्रकार पण आहे आणि तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे की तरुण पिढी नशेच्या आहारी जाते आणि त्याच्यासाठी आम्हाला कुठेतरी त्यांना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. पण त्यासाठी आम्हाला एक गोष्ट करावी लागेल की रात्रीच्या ज्या गोष्टी आहेत ज्या तरुणांसाठी घातक आहे आणि तुम्ही पाहिलेल्या घटना ज्या आता घडत आहेत त्यानुसार तरुण पिढी आपण म्हणू की त्यांना ज्यावेळी पर्यंत आपण नियंत्रणात ठेवणार नाही, ते नियंत्रणात ठेवण्यासाठी आपल्याला ज्या काही गोष्टी त्यांच्यासाठी घातक आहेत त्या बंद कराव्या लागतील. त्यातला एक भाग आहे समजा पब संस्कृती. जी संस्कृती आपल्याशी निगडीत आहे का हे आपण विचार करायला पाहिजे आणि त्याला केव्हापर्यंत लागू करायचं. रात्री बेरात्री ज्या काही घटना होतात, मग त्यात ॲक्सिडेंट होतात, किंवा मग मारामाऱ्या होतात, तर त्याच्यासाठी आपल्याला गंभीर दखल याची घ्यावी लागेल आणि विचार करावा लागेल की आपल्या पिढीला आपल्याला मार्गदर्शन करायचं की त्यांना वाईट मार्गाला लावायचं. आणि मला असं वाटतं पोलीसही खूप साऱ्या गोष्टी चांगल्या करतात, कारण की त्यांचं ब्रीदवाक्यच आहे की सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. तर ते खऱ्या अर्थाने संरक्षण आहे आणि खऱ्या अर्थाने जे वाईट लोकांना आपल्याला नियंत्रणात आणायचं ते व्हायला पाहिजे आणि ते होईल अशी मला आशा आहे. धन्यवाद.
काका, पब नको असं आपण म्हणतोय, पब संस्कृती आल्यानंतर ज्या काही चुकीच्या घटना घडल्या या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता आणि तुम्हाला जर एखादी गोष्ट रोखायची असेल या सगळ्यामधून तर तुम्ही काय करू इच्छिता किंवा प्रशासनाला काय आवाहन करू इच्छिता?
आता हे कालच्या घटनेनंतर पब पब म्हणतात लोक, पण ह्या पबला परवानगी कोणी दिला, राजाश्रय कोणी दिला त्याला, हे सुद्धा बघण्यासारखं आहे ना. म्हणजे कसं आहे, तुमची एखादी घटना घडली की त्यानंतर डोळे उघडतात, तुम्ही परवानगी कोणी दिल्या ते सुद्धा बघितलं पाहिजे ना. आणि पुणे हे सांस्कृतिक शहर आहे, काय तिथं जे सुसंस्कृतपणा आहे ते जपला पाहिजे. तुम्ही पब वगैरे आणता, तुम्ही राजकीय राजाश्रय देता त्याला, हे बंद झालं पाहिजे, बाकी काय नाही. ऑटोमॅटिक हे सगळ्या गोष्टी बंद होतात.
तुम्ही काय सांगाल, कलाकार म्हणून कसं बघता या सगळ्या घटनांकडे?
मी एक सांगतो की मनसेने हा जो उपक्रम सुरू केला हा अख्ख्या महाराष्ट्रात व्हायला पाहिजे, हा फक्त पुणे मर्यादित नसावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आम्ही किती कलाकार असतो तरी शेवटी ही जी काय गोष्ट घडलेली आहे पुण्यामध्ये ही सगळी खरंच दैनंदिन म्हणजे वाईट गोष्ट झालेली आहे. आणि मुख्य म्हणजे पब पुण्यातून बाहेर काढला पाहिजे पहिल्यांदा, कारण पब ही संस्कृती पुण्याची नाही आहे, शिक्षणाची संस्कृती ही पुण्याची आहे, सायकलीची संस्कृती पुण्यातली आहे, त्यामुळे पब नक्कीच बाहेर पडला पाहिजे एवढं आमचं कलाकारांचं म्हणणं आहे.
संस्कृतीचं पुणे शहर आहे, सायकलिंगचं पुणे शहर आहे, या पुणे शहराची ओळख कुठेतरी आता पबचं हब म्हणून व्हायला नको अशी भूमिका या सर्व ज्येष्ठ कलाकारांनी मांडल्याचं दिसतंय. आणि हे सगळेच कलाकार जे आहेत ते या पब संस्कृतीच्या विरोधात कुठेतरी एकजुटीने उभे असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे सर्वच ज्या यंत्रणा आहेत, सरकारी यंत्रणा असतील, पोलीस प्रशासन असेल, सगळेच मिळून पब संस्कृतीला आळा घालण्यासाठी पावलं उचलणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना। <laughs>
Manikchand Oxyrich, proudly Indian.